मंडळी, Agri Power तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सगळ्यात पहिली रिमोटवर चालणारी मशीन. त्यासोबतच जी पेटी आहे, म्हणजे तुमच्या शेतात जे मशीन चोरी जाण्याची जी भीती आहे ती भीती आम्ही इथं तुमची दूर करून टाकलेली आहे, कारण ते नटामध्ये मागं फिट करता येते पिल्लरला. ठीक आहे, अशा पद्धतीची मशीन आपण बनवलेली आहे. या मशीनमध्ये जिथं बॅटरीसुद्धा फिट होते, वरती मशीन बसवलेली आहे आणि यामध्ये मग काय काय खासियत आहे ते आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. आणि रिमोटवर चालणारी मशीन असल्यामुळे मी चालू करून दाखवतो पहा, तर मशीन तिथं चालू झालेली आहे. ठीक आहे, हे जे तुम्हाला टिऊ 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 दिसत आहे, लाईट निळा चालू बंद चालू बंद दिसते, याचा अर्थ मशीन तुमची चालू झालेली आहे. आणि आता आपण काय करूया, हे मशीनबद्दल डिटेल माहिती आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. दादा राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. माझं नाव लक्ष्मण थवरू राठोड, राहणार पिंपरी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, पोस्ट दहेली.
हो, मशीन घेऊन किती दिवस झाले?
मग 3 महिने झाले.
3 महिने झाले.
हो, एक नंबर.
कशी चालू आहे मशीन सध्या? एक नंबर.
हो, नाही, जनावरचा बसवली तेव्हापासून तर काही त्रास नाही झाला.
काही जनावरांचा त्रास? काहीच नाही, बिलकुलच नाही.
नाही, काहीच नाही.
ठीक आहे, तर आता मशीन तुम्ही किती रुपयाला घेतली होती?
हे 11,350 रुपयाला.
50 रुपयाची घेतली होती, बरोबर आहे.
हो,
मग हे पेटीचा वेगळा भाव लागला का हे सगळं आलं त्यात?
नाही नाही, हे सगळं त्याच्यात नाही झालं. खाली मशीन आम्हाला ॲग्रो पॉवरवाल्यांनी सांगितलं होतं, ते फक्त मशीन जर घेशील तर 9,500मध्ये आहे म्हणून.
हो, 9500 लाच पडते. हो हो,
हो, तर हे 1800 रुपये त्याचे पेटीचे जास्त झाले.
ठीक आहे.
पण हे जे आपली पेटी आणली आपण तर चांगली सोयीस्कर झाली आपली.
हो, सोयीस्कर झालं म्हणजे.
हो, मशीनपेक्षा म्हणजे खाली ठेवायची जरूरत नाही, हे ओलावा हे ते त्याची झंझटच नाही आहे कुठंच नाही.
हो, म्हणजे उचलून याची गरज नाही पावसाळ्यात, बरं.
हो, पावसाळ्यात भीती नाही, वर वर आहे ते काही टेन्शन नाही, चोराची भीती नाही.
म्हणजे पावसाळ्याची भीती नाही ना याला, चोराची भीती नाही. ठीक आहे.
हो,
आणि ह्या पेटीमुळं जे आता त्याला लुक आलेला आहे ते चांगला आहे आणि मशीनला हात लावायची गरज नाही रिमोटमुळं.
एक नंबर. हो, रिमोट 120 फुटावरून कॅच करतो.
120 फुटाहून कॅच करते मंडळी शेत.
हो हो, आता मी नाही का ते माझं झाड ते आहे बसाचा उठाचा, तिथून चालू बंद तिथून करतो मी.
हो हो हो, बरोबर बरोबर.
हो, हे माझं झाड तिथं माझी मंगाई गिंगाई टांगून आहे मला बसाय उठायला, तिथूनच चालू करतो, तिथूनच.
म्हणजे जागे. हो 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 हो, मशीन बंद करून टाकता.
हो
ठीक आहे. तर आता याच्यात काय काय सिस्टीम आहे तुम्हाला माहीत आहे ना?
हो, आहे ना.
ठीक आहे, याच्यात चालू बंद करण्याची सिस्टीम आहे, तुम्ही पाहू शकता.
हा,
त्यानंतर दुसरा आहे हाय पॉवर लो पॉवरचं बटन इथे दिलेलं आहे. हे हाय पॉवर लो पॉवरचं बटन दिलेलं आहे.
इथं हो
हे अलाराम चालू बंद करायचं बटन आहे. त्यानंतर हे पॉवर ऑन म्हणजे चालू बंद करण्याचं, हे 12 घंटे 24 घंटे. आता सध्या मशीन आपण 24 घंट्यावर करून ठेवलेली आहे, कारण जर आपण 12 घंट्यावर केली असती तरी रात्री चालू. 12 घंट्याचा अर्थ काय, समजा बटन जर आपण वर करू आणि 12 घंट्यावर ज्यावेळेस आपण हे मशीन करू, इथे दिसते तुम्हाला 12 घंटे 24 घंटे, तर काय होते की 12 घंट्यावर ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस मशीन रात्री ऑटोमॅटिक चालू होते. म्हणजे ज्यावेळेस सूर्यप्रकाश नसते त्यावेळेस मशीन आपोआप चालू होते आणि सकाळी सूर्यप्रकाश सोलर प्लेटवर सूर्यप्रकाश पडला की मशीन आपोआप बंद होऊन जाते.
नसते तेव्हा चालू होते. हा हो, बंद, गरज नाही.
म्हणजे दिवसा तुम्हाला शेतात जाण्याची गरज नाही. ठीक आहे, अशा पद्धतीचा. आता याच्यात सोलर प्लेट ची जे पिन आहे ते खुपसण्यासाठी एक सॉकेट दिलेला आहे, त्यांना बॅटरीसाठी एक सॉकेट दिलेला आहे.
हो.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, इथं लाईट जे आहे, एक लाईटसुद्धा आपण मशीनसोबत देतो. ठीक आहे, अशा पद्धतीने लाईट लावण्यासाठी सुद्धा इथं सॉकेट दिलेला आहे.
हो, ते बी आहे ना. पुन्हा माझ्या घरी आता 2 दिवस लाईन नव्हती, तर मोबाईल याच्यावर चार्जिंग केला मी ना.
हो, अच्छा, मोबाईल इथून चार्ज करून नेला.
हा, मोबाईलचं बी आहे याच्यावर.
अच्छा अच्छा, म्हणजे झंझटच नाही.
हो, झंझटच नाही.
म्हणजे तुम्हाला जर बरेच वेळ शेतात राहायचं असेल तर तुम्ही इथंच मोबाईल चार्ज करून इथंच राहू शकता.
हा.
ठीक आहे.